नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सध्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे कोण पडणार, कोण निवडून येणार आणि कोण कोणाची जिरवणार. पण यंदा दुष्काळ सगळ्यांची जिरवणार असं दिसतंय, कारण देशातली मोठमोठी धरणं आतापासूनच कोरडी पडतायत. दक्षिणेत तर पाणी टंचाईचं संकट जास्तच भीषण बनलंय. महाराष्ट्रात देखील शेकडो छोटी धरणं शेवटची घटका मोजतायत. राज्यामध्ये दिवसेंदिवस टँकरची संख्या देखील वाढताना दिसते आणि हे संकट येत्या पुढच्या काळामध्ये आणखीनच भीषण होणार आहे आणि याचा सर्वाधिक फटका बसणार आहे तो शेती आणि आपल्या पशुधनाला. मग तो कसा आणि देशातील पाण्याची स्थिती नेमकी काय आहे याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपल्या देशामध्ये 150 म्हणजे 150 मोठी जलाशय आहेत आणि या जलाशयामधील पाण्यासाठ्याचा अहवाल हा केंद्रीय जल आयोग दर आठवड्याला प्रसिद्ध करत असतो. आता केंद्रीय जल आयोगानं आता जो काही अहवाल प्रसिद्ध केला तो खूपच चिंताजनक आहे. केंद्रीय जल आयोगानं असं सांगितलं की देशातील मोठ्या 150 जलाशयांपैकी तब्बल 7 जलाशय आता कोरडी पडले आहेत आणि यापैकी 6 जलाशय दक्षिणेतील आहेत. आता देशातील पाण्याचा जर आपण विचार केला तर सर्वाधिक भीषण परिस्थिती ही आंध्र प्रदेश आणि बिहारमध्ये दिसून येते, कारण आंध्र प्रदेशामधील जलाशयांमध्ये पाणीसाठा केवळ 7% आणि बिहारमध्ये पाणीसाठा केवळ 3%. त्यामुळे या दोन राज्यांमध्ये पुढच्या काही आठवड्यांमध्ये भीषण पाणी टंचाई जाणवू शकते असा अंदाज आहे. आता या एकूण 150 जलाशयांचा जर आपण विचार केला तर यापैकी एकाही धरणामध्ये 100% पाणीसाठा शिल्लक नाही आहे आणि 90% पुढं केवळ एकच धरणामध्ये पाणीसाठा आहे आणि 60% पुढं केवळ 9 जलाशयांमध्ये पाणीसाठा दिसून येतोय आणि तब्बल 98 जलाशयांमध्ये म्हणजेच 150 जलाशयांपैकी तब्बल 98 जलाशयांमध्ये पाणीसाठा हा 40% कमी आहे. यावरूनच आपल्याला असं दिसून येतं की सध्याची स्थिती ही किती चिंताजनक आहे. पाणीसाठ्याची चिंताजनक परिस्थिती केवळ आंध्र प्रदेश आणि बिहारमध्येच नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपल्या राज्यात देखील आहे. खरा राज्यातील जलाशयांमधील म्हणजे धरणांमधील पाणीसाठा हा गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल 13% कमी झाला आहे आणि राज्यामध्ये देखील भीषण परिस्थिती ही मराठवाड्यामध्ये आहे. मराठवाड्यातील धरणांमध्ये पाणीसाठा हा केवळ 17% शिल्लक आहे आणि मराठवाड्याची जीवनवाहिनी संबोधल्या जाणाऱ्या जायकवाडीतील पाणीसाठा हा 10% देखील कमी झाला आहे. केवळ मराठवाडाच नाही तर पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ आणि कोकण या भागात देखील पाणीसाठा हा दिवसेंदिवस झपाट्यानं कमी होतोय. आपल्या राज्यातील हजारोहून जास्त गावं आता टँकरवर सुरू आहेत, म्हणजेच या गावांना टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे आणि टँकरची मागणी ही दिवसेंदिवस झपाट्यानं वाढतानाच देखील दिसून येते. मराठवाड्यातील पाणीसाठा हा चिंताजनक पातळीवर पोहोचलेलाच आहे, परंतु पुढच्या काही आठवड्यांमध्ये पाणी टंचाई आणखी भीषण होऊ शकते असा अंदाज आहे. आता पुन्हा येऊयात देशातील पाणीसाठ्याकडे. केंद्रीय जल आयोगानं आपल्या अहवालात असं सांगितलं की या 150 जलाशयांमधील पाणीसाठा हा गेल्या 10 वर्षातील सर्वाधिक निच्चांकी पातळीवर पोहोचला आहे, म्हणजेच गेल्या 10 वर्षातील सर्वाधिक कमी पाणीसाठा यंदा आहे.
गेल्या 10 वर्षाच्या सरासरीच्या तुलनेमध्ये पाणीसाठा हा 96% असायचा, म्हणजेच गेल्या वर्षी 96% पाणीसाठा होता आणि त्या आधीच्या वर्षाच्या तुलनेत 82% पाणीसाठा होता. पण यंदा गेल्या वर्षाच्या तुलनेत केवळ 30% पाणीसाठा शिल्लक आहे. आता देशामधील पाणीसाठा चिंताजनक पातळीवर पोहोचला आहे. महाराष्ट्रात देखील तीच गत आहे. आता माणसांच्या पाण्याचं कसं तरी भागवता येईल. आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या भागातून पाणी टँकरने पोहोचवलं जाईल, परंतु शेती आणि आपल्या पशुधनाची मात्र चांगलीच फरफट होणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की उन्हाळी पिकं शेतांमध्ये आहे बहुतेक भागामध्ये. आता उन्हाळी लागवड यंदा कमी झालेली आहे, पण ज्या भागामध्ये देखील लागवड झालेली आहे त्या भागातील पिकांना पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात भासू शकते, कारण धरणांमध्ये पाणीसाठा खूपच कमी आहे. यासोबतच आपल्याला माहिती आहे खरीपाची आगात पेरणी अनेक ठिकाणी केली जाते. ज्या भागामध्ये सिंचनाची व्यवस्था आहे तिथे खरीपाची पेरणी हा मान्सून दाखल होण्याच्या आधी किंवा मान्सूनच्या पावसाच्या आधी केली जाते. पण सध्या धरणांमध्येच पाणीसाठा कमी असल्यानं ही पेरणी देखील संकटात येऊ शकते. म्हणजेच या पेरणीसाठी शेतकऱ्यांना पाणी मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे. आता उन्हाळी पिकांना काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणात पाणी देखील मिळतंय, परंतु धरणांमधील पाणीसाठा लक्षात घेता या धरणांमधून शेतीला दिलं जाणारं पाणी बंद केलं जाऊ शकतं असं देखील सांगितलं जातंय आणि काही भागांमध्ये शेतीसाठीचं पाणी बंद देखील केलं असं शेतकऱ्यांनी सांगितलंय. आता पुढच्या काळामध्ये पाणीबाणी नेमके कोणत्या स्तराला जाते आणि देशात पाणी टंचाईचं संकट कसं कसं वाढत जातं याचा आढावा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.